marathi इंडस्ट्रीमधना दोन अशा बातम्या ऐकायला मिळाल्या ज्याने खूप मनाला दुःख झालं आणि खूप वाईट वाटलं. पहिली बातमी म्हणजे tushar Ghadigaonkar यांनी तणावपूर्ण वातावरणामुळे आणि काम न मिळाल्यामुळे टोकाचं पाऊल उचललं, आत्महत्या केली. दुसरी गोष्ट म्हणजे manmohan mahimkar जे की एक उत्तम कलाकार आहेत, उत्तम विनोदी कलाकार आहे आणि चित्रपटांमध्ये आणि मालिकांमध्ये त्यांनी काम केलंय. त्यांनी आता स्वइच्छा मरण मागितलंय. ते असे म्हणतात की मला जगण्याची इच्छा नाहीये, मला काम मिळत नाहीये. तर ह्या दोन्ही गोष्टी अशा आहेत की दोघांनाही, दोन्ही कलाकार उत्तम कलाकार, पण त्यांना काम मिळत नाहीये marathi इंडस्ट्रीमध्ये. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहिली बातमी तर tushar Ghadigaonkarची, जी की खूप मनाला लागली. खूप उत्तम कलाकार आहे, उत्तम काम केलेलं आहे त्यांनी चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये. त्यामुळे काम न मिळणं हे मला खरंच पटत नाहीये. म्हणजे marathi इंडस्ट्रीमध्ये अनेक दिग्गज कलाकार हे काम करत असतात, तर कुठेतरी ह्यांनी लोकांनी जर का दखल घेतली तर ते खूप बरं होईल. एक marathi इंडस्ट्री असं म्हणतात, ती इंडस्ट्रीने दखल घ्यायला पाहिजे. आता manmohan mahimkar जे आहेत, ते जे एक उत्तम कलाकार आहेत, म्हणजे असं म्हणतात ना की ह्या झगमगत्या दुनियेमध्ये, ह्या सिनेसृष्टीमध्ये अनेक असे कलाकार आहेत ज्यांना आर्थिकदृष्ट्या ते खूप कमकुवत आहेत, त्यांना खूप गरज आहे कामाची, आणि जर का उतरता वयात त्यांना काम नाही मिळालं तर मग त्यांना त्यांचं जीवन फार कठीण होईल जगणं. manmohan mahimkar जे कलाकार आहेत त्यांनी सांगितलं त्यांच्या एका मुलाखतीमध्ये की त्यांना काम मिळत नाही आहे, ते अनेक कलाकारांना फोन करतायत, अनेक राजकारण्यांना फोन करतायत, त्यांनी अनेक उत्तम कामं केलेली आहेत चित्रपटामध्ये आणि मालिकेंमध्ये, पण आता त्यांना कोणीच काम द्यायला तयार नाही. कोकण हार्टेड गर्ल जिने प्रॉमिस केलं होतं ती काम देणार, परंतु माहीत नाही काय झालं पुढे. परंतु ते असेही म्हणतात की आता त्यांना घर चालवण्यापुरती गव्हर्नमेंटकडनं, म्हणजे गव्हर्नमेंटकडनं एक पेन्शन मिळते 5,000ची, तर ते सगळे पैसे घर चालवण्यापुरते, म्हणजे रोजच्या जे जीवन आहे त्याच्यासाठी जातात आणि कुठेतरी फक्त दही भात वगैरे खाऊन मी दिवस काढतो वगैरे असं ते म्हणाले. तर खूप वाईट वाटलं आणि त्यांना कुठेतरी मदत केली पाहिजे, कारण marathi सिनेसृष्टीसाठी त्यांनी आपलं जीवन दिलेलं आहे, त्यांनी काम केलेलं आहे त्यामध्ये. तर अशा कलाकारांना मदत उतरता वयात नाही करणार तर केव्हा करणार? नाही तर मग एखादा tushar Ghadigaonkar सारखा एखादा कलाकार होणार आणि मग तो टोकाचा पाऊल उचलणार, तर मग ते तिथपर्यंत तो जाऊच नाही कलाकार, असं मला वाटतं. तर जी एक marathi इंडस्ट्री म्हणतो ना की आमची marathi इंडस्ट्री, तर त्या इंडस्ट्रीने आत्ताच अशा कलाकारांना आर्थिक दृष्टीने असेल किंवा मग त्यांना काम नसेल मिळत तर काम द्यावं, एक छोटासा रोल द्यावा, जेणेकरून त्या डिरेक्टरलाही त्याचा एक की एक त्यांनी मदत केली असं होईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो गरजू आहे त्यांना ती मदत मिळेल आणि ते काम मिळेल, जेणेकरून ते लोकांपर्यंत पोहोचलं तर अजून अजून चित्रपटामध्ये त्यांना कामं मिळतील असं वाटतं. तर खूप ह्या दोन घटना वाईट घडल्या आणि ऑफकोर्स tushar Ghadigaonkar याचं खूप वाईट वाटतं, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्याच्या आत्म्यास शांती लाभो. आणि manmohan mahimkar जे उत्तम कलाकार आहेत, उत्तम विनोदी कलाकार आहेत, त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले, नटसम्राट वगैरे असेल, तर त्यांनाही काम मिळायला हवं. जे जे ह्या marathi इंडस्ट्रीमध्ये काम करतात, म्हणजे जेव्हा अशोक मामांना जेव्हा तो पुरस्कार मिळाला, पद्मश्री पुरस्कार, तेव्हा जेवढं आनंद झाला तेवढाच आनंद जर का जेव्हा manmohan mahimkar यांना जेव्हा काम मिळेल तेवढाच आनंद त्यांना होईल, तो पुरस्कार मिळाल्यासारखं वाटेल. त्यामुळे खूप गरजेचं आहे की marathi इंडस्ट्रीने अशा ह्या कलाकारांकडे लक्ष द्यायला हवं, त्यांना आर्थिक दृष्टीने सक्षम करायला हवं आणि त्यांना कामही द्यायला हवं. तर इथेच थांबूया आणि होप सो ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि तुम्हाला काय वाटतं की अशा कलाकारांना मदत व्हायला हवी की नाही, आणि जर का तुम्हाला मदत करायची असेल तर तुम्हीही मदत करा, मी माझ्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करेन. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत tushar Ghadigaonkar यांना तर भावपूर्ण श्रद्धांजली आणि होप सो की त्यांना manmohan mahimkar जे आहेत त्यांना काम मिळेल. तर इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपले युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.